तर मित्रांनो, आज दिनांक 12/7/2025, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे आपण गायींच्या बाजारात आलेलो आहे. गायींचे रेट आपण जाणून घेणार आहे. गाभण, चित्रा, दुधाच्या गायी सर्व रेट जाणून घेणार आहे. शेतकऱ्यांना भेटून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्कीच करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया आणि रेट जाणून घेऊया. काष्टीचा बाजार हा मोठ्या प्रमाणात गायीसाठी प्रसिद्ध बाजार आहे महाराष्ट्रासाठी. लहान मोठ्या गाई, दुधाच्या गाई बाजारात नेहमी येत असतात काष्टीच्या बाजारात. पण तिथे जाऊन शेतकऱ्यांना रेट विषयी माहिती जाणून घेणार आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
बरं बरं. का किती गाय आणल्या त्या?
10.
सहा. कुठनं आलाय आपण?
10.
कुठनं आणल्या? कुठनं आलाय?
काष्टी.
काष्टी. कितीपर्यंत गाय गेले एक?
हा.
एक कितीपर्यंत गेले झाले?
60पासून 90 पर्यंत.
आई कोणाची आहे? तुमचीच आहे का?
आमचीच आहे.
का गाभण आहे का? किती महिना आहे?
यायला आहे 8-4 दिवस टाइम आहे.
बरं बरं बरं. आणि कितीपर्यंत सोडायचे आहे ते शेतकऱ्यांना?
80-85.
80-85. बरं, चांगल्या क्वालिटीचे गाय आहेत हा. हो, नमस्कार. हं?
2 मिनिटं, एक माणूस येतो इथं. कुठे आहे मला सांगा, मी येतो खाली. आलो आलो.
मित्रांनो, तुम्ही गाई बघताय कशा क्वालिटीच्या आहेत. इथे कालवडी बी विक्रीसाठी बाजारात आलेले आहेत. पहिला कालवडी.
कसे काय तपासून पार्टी.
हो, नमस्कार.
नमस्कार.
तपासून तपासून माग करा.
हो, नमस्कार बाबा, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, वाळकी वाळकी.
वाकी तालुका हा.
नगर.
किती गुरं आणले होते गाई?
सहा आणले, तीन इकडे तीन राहिले.
कितीपर्यंत गेली एक?
गेले 40, 30, 35.
गाय बघून किंमत, क्वालिटी बघून.
गाय बघून, गाय बघून.
बरं, आपण व्यापार की शेतकरी?
शेतकरी व्यापार. व्यापार.
काष्टीचा बाजार चांगला मोठा भरत असतो गायींसाठी. हा, आज पण खूप गुरं गाय दिसतात इथं बाजारात आलेले दिसतात विक्रीसाठी.
हा, आमचा बाजार चांगला. हा,
खूप गायी आल्यात विक्रीसाठी. हा.
जर हप्ते एवढे. गाव कोणतं तुमचं?
गाव आमचं बारामती.
बारामती.
गाभण आहे का?
गाव आहे 5-5 महिन्याचा.
कुठले आहेत? कुठले गाभण आहे?
ही गाभणी, ही गाभणी.
कितीपर्यंत सोडायचे?
ही सोळा 40च्या भावानी.
40ला?
40च्या भावानी.
बरं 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 बरं. किती वेळ आहे?
तिसऱ्यांदा आता.
तिसऱ्यांदा का?
हा, ही दुसऱ्यांदा, ती तिसऱ्यांदा.
बरं बरं.
तपासून तपासून.
नमस्ते. मित्रांनो, गायींच्या किमती तुम्ही पाहताय कशा आहेत. 85-90 हजारपर्यंत, म्हणजे क्वालिटी बघून, पायलरू बघून, जित्राबाजी क्वालिटी बघून त्याचे रेट ठरले जातात. तुम्ही बघताय काही गुरांच्या क्वालिटी कशा आहेत. कालवडी आहे या ठिकाणी विक्रीसाठी. कालवडी साधारण 10 ते 12 हजारपासून किमती चालू होतात कालवडीच्या. या ठिकाणी कर्नाटकमधूनही व्यापारी विक्रीसाठी येत असतात, खरेदी विक्रीसाठी.
गायला तू भारा.
हो नमस्ते बाबा. किती आणल्या होत्या गाय विक्रीसाठी? किती आणल्या होत्या?
गाय आणल्या होत्या की 10.
किती गेल्या?
गाया गेल्या 6.
बर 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 बर. कसा रेट चांगला बसला का?
हा बा.
किती? 60-70 हजार?
एक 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 गाय इकली 1,15,000.
1,15,000ला. पहिला होते का?
गाई गाई.
बर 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 बर. हां हां हां.
एक ही गायचा फोटो काढा.
ही 1,15,000ला. हां बर.
ती राहिल्या तिकडल्या चार, त्या चार तिकडे दिलेल्या.
बर बर.
ती एक दिली ना 95,000.
95ला का? गा पण आहे का?
हा येईलच त्या.
बर बर.
आणि त्या दोन दिल्या 70-70.
70-70. आपण व्यापारी का शेतकरी?
व्यापारी आहे आपण.
बर बर बर. कुठलं गाव आपलं?
देवळगाव राजे.
देवगाव राजे. गायींच्या किमती क्वालिटी बघून ठरलं जातं का?
हा क्वालिटी बघून.
मित्रांनो, अशा प्रकारे रेट आहेत गुरांचे. तुम्ही बघितलेले आहे आता इथे शेतकऱ्यांनी कशा प्रकारे रेट सांगितलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनल नेहमीच आपण जनावरांचे बाजार दाखवत असतो, गायींचे. चला तर आपण हा व्हिडिओ इथं थांबूया, पुढच्या शनिवारी भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्कीच करा. माहितीचा मार्ग या चॅनलला आपण या माध्यमातून गुरांचे बाजार शेतकऱ्यांना दाखवत असतो, जनावरांचे बाजार. आपण रेटबद्दल, किमतीबद्दल शेतकऱ्यांशी बोलून चर्चा करूया. साधारण 85 ते 1 1.5 1.25 लाखापर्यंत गाईच्या किमती आहेत क्वालिटी बघून. तुम्ही पाहताय काष्टीच्या बाजारात खूप गर्दी झालेली आहे. व्यापारी, शेतकरी लोक इथं खरेदीसाठी, विक्रीसाठी येत असतात दर शनिवारी.
तसं 2 दिवसात आहे ना तिथं कापतो म्हणायचं.
नमस्कार. काय किती गाय आणल्या त्या विक्रीसाठी आपण? किती आणल्या त्या विक्रीसाठी?
गाय मग सात आणले.
किती गेले?
हा, एकच गेली आता.
बरं बरं. काय किमतीला गेले?
हा, ते
ती गेली 25ला.
दुधाला रेट नसल्यामुळे थोडा परिणामच आहे म्हणायचा.
हा, परिणाम होतो.
पण साधारण 85 1.25 लाखापर्यंत गाय आहेत काय क्वालिटी बघून मा तशा गायीची किमती. हा, आज मोठ्या प्रमाणात गायींची आवक आलेली आहे इथं.
हा.
आपण शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का?
हा, द्यायची असली तर बघ.
ही गाय पहिल्यावर दिसते हा, गाभण असलेली. हो, नमस्कार.
सफर बाजाराची.
हां.
सफर बाजाराची.
हां, काय रेट सांगा बरं आज काय गुरांचं काय रेट दर वगैरे?
चांगल्या चित्रपाला चांगला चित्र, बाजार चांगला आहे.
कितीपर्यंत कितीपर्यंत आहे?
90-95 हजाराला चांगली मोठी गाय बघून.
गाय बघून हा? आज भरपूर मोठ्या प्रमाणात गाय आल्यात.
हा, भरपूर मोठ्या प्रमाणात गाय आल्यात. कालवडींचे प्रमाण जास्त आहे. म्हशींच्या बाजारात पारड्या सुद्धा भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत.
बर बर बर. आपण कुठून आलाय?
तळेगाव डमटरून आलो. हे सर आहेत पूर्व क्लासेसचे.
बर बर. का खरेदीसाठी आलता का विक्रीसाठी गाय घेऊन?
खरेदीसाठी आलो होतो.
विकली?
खरेदीसाठी आलो होतो, घेतली.
घेतले घेतले का?
घेतली.
का गाभण का पहिला रो?
पहिला रू घेतले 75,000 रुपयाला.
75ला.
हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तरी गौडम मग भरपूर लांबून म्हणजे येत असतं शेतकरी.
हा, तळेगाव डमटून.
हा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.